नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत तव्यातले पिठले बनवून दाखवते. त्यासाठी पहिल्यांदा आपण गॅस पेटवून तवा ठेवूया आणि साहित्य पाहूया. तेल, आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट, कांदा, बारीक चिरलेला हरभऱ्याचे पीठ आणि मसाला डब्यातलं साहित्य. आता आपण गॅस मोठा केला आहे, तेल गरम झाल्यात जिरे मोहरी टाकले, तर तरले की त्यात बारीक चिरलेला कांदा घालूया आणि चांगला लालसर असं तव्यामध्ये भाजून घेऊया तेलामध्ये. तर भाजल्या त्यानंतर आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट टाकूया मिरचीची. नंतर चांगलं ते तेलात परतून घेऊया. नंतर हळद टाकूया. नंतर हलवून घेऊया बोलताना. नंतर चवीपुरतं मीठ टाकूया, परत हलवून घेऊया. नंतर त्यात पाणी घालूया. आपल्याला जेवढं पिठलं बनवायचं तेवढं पाणी घालायचं. चांगले हलवून करूया. मिक्स झालं, पाण्याला उकळी आले की आपल्याला ह्यात डाळीचं पीठ टाकायचं आहे. आता उकळी आले पाण्याला, एक चमचा मी डाळीचं पीठ टाकते. आपल्याला जेवढं पिठलं बनवायचे तेवढं पीठ टाकायचं. तर एक चमचा टाकले तर चांगले चमच्याने आपण हलवून घेऊया. चांगलं मिक्स झालं पाहिजे, सगळ्या गाठी डाळीच्या पिठाच्या फुटल्या पाहिजेत. नंतर मी ओलताने चांगलं हलवून घेते. मिक्स झालं चांगलं. नंतर एका ठिकाणी गोळा करून आपण त्यावर प्लेट झाकूया. तर मिडियम गॅस केला आहे मी, बारीक गॅस करून थोडा असं ठेवूया. नंतर थोडा वेळानं काढूया. नंतर आपण ओलताने हलवून घेऊया. नंतर परत झाकून ठेवा, थोडा मंद आचेवर थोडा शिजायला ठेवायचं. तर मस्त असं आपलं तव्यातलं झणझणीत पिठलं तयार झाले. गॅस बंद करूया. आपल्या भाकरी पण तयार झाल्या. तर हे भाकरी पिठलं खायला घेऊया. तर एका वाटीमध्ये मी पिठलं काढून घेते. तर मस्त असं झणझणीत Instant पिठलं आपलं तयार झालं. तव्यातले पिठलं भाकरीवर खायला एकदम मस्त लागते. तर एका वाटीमध्ये मी काढून घेतले. आता आपण भाकरी वाढूया. तर ताटामध्ये मी भाकरी ठेवते. भाकरीवर आपण पिठलं वाढूया. तर पिठलं वाढून झाले, त्यात मी कांदा ठेवते चवीला. आता एक घास खाऊन बघूया पिठलाने कांद्याचा कसं झालं ते. तर एक घास मी खाऊन बघते. नंतर थोडंसं कांदा खाऊया. तर मस्त असं झणझणीत पिठलं तयार झालं. नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.